महाराष्ट्रात फोडाफोडीचं राजकारण म्हटलं की भाजपचं नाव घेतलं जातं. याचं कारण म्हणजे विरोधी पक्षातील खासदार आमदारांना आपल्या गोटात घेणं असो किंवा मग विरोधी पक्षातील नगरसेवकांना पक्षात घेऊन उमेदवारी देणं असो, यासारखी अनेक उदाहरणं भाजपच्या बाबतीत आपण पाहिली आहेत. मात्र Bhiwandi महानगरपालिकेत वेगळं चित्र पाहायला मिळालं, कारण सत्ता मिळवण्यासाठी इथं कोणत्याच पक्षाला स्पष्ट बहुमत नसल्यानं सत्ता स्थापनेसाठी आकड्यांचं गणित जुळवणं गरजेचं होतं. पण प्रश्न होता, यासाठी पुढाकार कोण घेणार, कोण कोणाला सोबत घेणार? आणि इथंच काँग्रेसने चाल खेळली. शरद पवारांच्या राष्ट्रवादीला सोबत घेतलं आणि थेट भाजपचे नगरसेवक फोडत सत्ता खेचून आणली. पण इथं महत्त्वाचा मुद्दा हा आहे की भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचा Bhiwandi त बऱ्यापैकी प्रभाव असतानाही भाजपचे तब्बल नऊ नगरसेवक काँग्रेसकडे कसे वळाले? भाजपने या नगरसेवकांना रोखण्यात कुठं चूक केली का? त्याचबरोबर निकाल लागून महिना उलटल्यानंतरही भाजपला महापौर पदासाठी आवश्यक समीकरणं का जुळवता आली नाही? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बंडखोर नारायण चौधरी अठ्ठेचाळीस मतं मिळवत महापौर कसे झाले? एकूणच Bhiwandi च्या राजकारणात नेमकं काय घडलं, कोणाची रणनीती भारी ठरली आणि कोणाच्या हातून सत्ता निसटली, हे सगळं सविस्तर समजून घेऊ या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अरविंद आणि तुम्ही पाहतात maharashtra katta. Bhiwandi निजामपूर महापालिकेवर काँग्रेस प्रणित Bhiwandi सेक्युलर फ्रंटचा उमेदवार म्हणून भाजपचे बंडखोर नगरसेवक नारायण चौधरी यांनी अठ्ठेचाळीस मतं घेऊन महापौर पद मिळवलं, तर काँग्रेसचे तारिक मोमीन हे त्रेचाळीस मतं मिळवत उपमहापौर पदी विजयी झाले. त्यामुळे चंद्रपूरचा बदला काँग्रेसने Bhiwandi मध्ये घेतला असं म्हणता येईल. पण हा बदला घेण्यासाठी काँग्रेसने नक्की काय केलं की भाजपच्या नऊ नगरसेवकांनी बंडखोरी करत काँग्रेसचा हात धरला? तर त्याचं झालं असं की महापालिका निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर भाजपमध्ये महापौर पदाच्या चेहऱ्यावरून अंतर्गत राजकारण सुरू होतं. मात्र भाजपने ज्येष्ठ नगरसेवक नारायण चौधरी यांना महापौर म्हणून संधी देण्याऐवजी ऐनवेळी स्नेहा पाटील यांना महापौर पदासाठी अधिकृत उमेदवारी दिली आणि इथंच सगळं फिसकटलं. नारायण चौधरी यांनी बंडखोरी करत त्यांच्या आठ समर्थक नगरसेवकांसह वेगळा गट तयार केला आणि काँग्रेस सोबत हातमिळवणी केली. मग काँग्रेसनेही याच संधीचा फायदा घेत चंद्रपूरमध्ये हाताशी आलेले महापौर पद हिसकावून घेणाऱ्या भाजपचा गेम करण्याचं ठरवलं आणि स्वतःकडे तीस नगरसेवक असूनही भाजपचे बंडखोर नारायण चौधरी यांना महापौर पद देत महापालिकेची सत्ता काबीज केली. दरम्यान महापौर पदासाठी झालेल्या निवडणुकीत भाजपची सहा मतं फुटली आणि भाजपच्या महापौर पदाच्या उमेदवार स्नेहा पाटील यांना फक्त सोळा मतं पडली, तर शिवसेनेच्या नगरसेवकांनी कोरनाक आघाडीचे विलास पाटील यांना मतदान केलं आणि त्यांना पंचवीस मतं मिळाली.
तर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या नगरसेवकांनी नारायण चौधरी यांना मतदान केल्यानं अठ्ठेचाळीस मतं घेऊन नारायण चौधरी महापौर झाले. खरं तर या सगळ्या राजकीय घडामोडीमध्ये Bhiwandi लोकसभेचे विद्यमान खासदार बाळ्यामामा उर्फ Suresh Mhatre यांनी पडद्यामागून सगळी सूत्र हलवत खेळी केली आणि भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी थेट काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्यासोबत मिळून नियोजन केलं आणि याचाच फटका भाजपला बसला. विशेष म्हणजे Bhiwandi त आजवर बहुतेक वेळा अल्पसंख्याक समाजातील प्रतिनिधी महापौर होत आले आहेत. मात्र यावेळी काँग्रेसने भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी राजकीय गणित बदलत थेट भाजपच्या हिंदू चेहऱ्यालाच पाठिंबा देत महापौर केलं. त्यामुळे हा निर्णय केवळ महापौर पदापुरता मर्यादित नसून आगामी राजकारणाची दिशा बदलणार आहे असं बोललं जाते. पण नारायण चौधरी यांनी महापौर पदासाठी भाजपमधून बंडखोरी करत काँग्रेसच्या आघाडीत सहभागी झाल्याने पक्षांतर कायद्याअंतर्गत भाजप चौधरी यांच्यावर कारवाईसाठी निवडणूक आयोगाकडे जाऊ शकतं अशी देखील चर्चा आहे. त्यामुळे नारायण चौधरींवर महापौर होऊ नये अपात्रतेची टांगती तलवार आहे. त्यामुळे आता जरी काँग्रेसने Bhiwandi त भाजपचा गेम केला असं दिसत असलं तरी भाजप Bhiwandi निजामपूर महापालिकेवर सत्ता मिळवण्यासाठी आगामी काळात ऑपरेशन लोटस राबवू शकतं ही शक्यताही नाकारता येत नाही. दरम्यान Bhiwandi त महापौर पदासाठी झालेल्या राजकीय घडामोडीवर तुम्हाला नक्की काय वाटतं हे कमेंट करून सांगा आणि असेच राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या maharashtra katta या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.